जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि बऱ्याच शेळीपालन फार्मवर आता सध्या सर्दी, खोकला, ताप असे जे आजार आहेत ह्या आजारांचे आता संसर्ग बऱ्याच लोकांच्या शेळ्यांना झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला या सगळ्या गोष्टींवर आपण उपचार आपापल्या पद्धतीने प्रत्येक शेळीपालक करत असतो, परंतु अनेक शेळीपालकांचे जेव्हा फोन येतात की उपचार ते लोक करतायत तरी पण त्यांना अपेक्षित असे रिझल्ट येत नाही आहे, लवकर सर्दी खोकल्यातून रिकव्हरी होत नाही आणि सर्दी खोकल्यासारखे आजार जर लवकर आपण रिकवर करू शकलो नाही तर तिकडे निमोनियाकडे त्या गोष्टी डायव्हर्ट होतात. त्यामुळं सर्दी खोकल्यासारखा जो आजार असतो त्या आजारावर आपल्याला प्रभावीपणे आणि वेळेत उपचार करणं आवश्यक असतं. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने जरी उपचार करत असलो, आपण वेगवेगळी औषधं मार्केटमध्ये उपलब्ध असलेली आपण आपल्या शेळ्यांना आणून देतो, परंतु त्यातून रिझल्ट मिळत नाहीत. काही लोक वाफ देतात, काही लोक शेळ्यांच्या नाकात निलगिरीचं तेल वगैरे सोडतात, पण त्या गोष्टींमुळे आपल्याला वेळेत आणि तेवढे फास्ट रिझल्ट येत नाही, तेवढी रिकव्हरी फास्ट त्याने होत नाही. तर आपण आज अशा एक औषध शेळीपालकांसाठी सजेस्ट करणार आहोत की ज्या औषधाचे फक्त सर्दी, खोकला, ताप या गोष्टींसाठीच रिझल्ट नाही आहेत, त्याचे अनेक उपयोग आहेत, अनेक गोष्टींसाठी त्याचा उपयोग होतो आपल्याला. आणि शेळीपालनामध्ये या औषधाचं महत्त्व खूप आहे. ते प्रत्येक शेळीपालकाच्या फार्मवर हे औषध असणं अत्यंत आवश्यक आहे. त्या औषधासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवतोय. या व्हिडिओसाठी आपल्याला कुठलाही प्रमोशन म्हणून हा व्हिडिओ आपण करत नाही आहे, कारण आपण जे औषधाला रेफर करतोय ते औषध इंटास कंपनीचं प्रोडक्ट आहे आणि इंटास ही स्टँडर्ड कंपनी आहे. आपण त्यांचं मार्केटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण त्यांचं प्रोडक्ट ऑलरेडी रिझल्ट ओरिएंटेड आहे. त्यामुळे आपण रिझल्ट ओरिएंटेड असल्यामुळेच या प्रोडक्टचा आपण सजेस्ट करतोय शेळीपालकांना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपला नेहमीप्रमाणे सर्व शेळीपालकांना माहिती देणारा, नॉलेज देणारा आणि त्यांना त्यांच्या शेळ्यांसाठी व्यवस्थित उपचार त्यांना मिळावेत या संदर्भात मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अनेक शेळीपालकांपर्यंत शेअर करा, कारण आता ज्या शेळीपालकांच्या फार्मवर सर्दी, खोकला, ताप यासारखे आजार होत आहेत तर त्यावर त्यांना व्यवस्थित आणि प्रभावीपणे उपचार करता येतील. मित्रांनो, आपण सर्व शेळीपालकांना आज जे औषध सजेस्ट करणार आहोत किंवा रेफर करतोय ते औषध जे आहे ते त्याचं नाव आहे Enrotas BH. चांगले रिझल्ट या प्रोडक्टचे आहेत, त्यामुळेच आपण हे प्रोडक्ट शेळीपालकांना सजेस्ट करतोय.
Enrotas BH हे औषध फक्त आपल्याला सर्दी, खोकला, ताप या गोष्टींमध्ये कामाला येत नाही मित्रांनो, त्याचे विविध वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. ते आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. या औषधाचे गुणधर्म काय आहेत, त्याचे कंटेंट काय आहेत, त्याचे डोसेस काय आहेत आणि कोणत्या शेळ्यांना आपण देऊ शकतो, गाभण शेळ्यांना देऊ शकतो की नाही देऊ शकत, या सगळ्या गोष्टी आपण याच्यातून समजून घेऊया. तर सर्वात आधी आपण या औषधाचे जे कंटेंट आहेत ते समजून घेऊया. मित्रांनो, या Enrotas BH या औषधामध्ये एन्रोफ्लोक्सेसिन आणि ब्रोमिक्झिन हायड्रोक्लोराईड हे दोन कंटेन या औषधामध्ये आहेत. एन्रोफ्लोक्सेसिन जे आहे ते पर mlमध्ये आपल्याला 100 ग्रॅम येतं आणि ब्रोमिक्झिन हायड्रोक्लोराईड हे पर mlमध्ये 7.5 ग्रॅम येतं. त्यामुळे आपल्याला याचा जो डोस जो आपल्याला रेफर करायचा असतो तो असा आपल्याला रेफर करता येईल की आपल्या शेळीचं किंवा करडाचं वजन 1 ml औषध आपल्याला 10 किलोग्रॅम वजनासाठी द्यायचे, हा त्याचा डोस आहे. आपल्या शेळीचं 10 किलो वजन असेल करडाचं 1 ml द्या, 20 किलो वजन असेल तर 2 ml द्या, 30 किलो वजन असेल तर 3 ml आपण देऊ शकतो. आपल्याला असं याप्रमाणे त्याचा डोस आहे. तर आपण हे औषध कोणत्या कोणत्या गोष्टींवर उपचार करता येतात हे आपण समजून घेऊया. मित्रांनो, एन्रोफ्लोक्सेसिन ह्या एक कंटेन असा आहे की हे जे एन्रोफ्लोक्सेसिन आहे हे ब्रॉड स्पेक्ट्रमचं म्हणजे मोठ्या प्रमाणावर अनेक गोष्टी कव्हर करू शकतं किंवा अनेक गोष्टींवर प्रभावीपणे उपचार करू शकतं असं एक अँटीबायोटिक आहे. हे हायर अँटीबायोटिक म्हणून आपण याला समजू शकतो. तर याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन जे असतं किंवा मायकोप्लाझ्माचं इन्फेक्शन असतं त्याच्यामध्ये हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं एन्रोफ्लोक्सेसिन. त्यामुळे सर्दी, खोकला, ताप यासोबतच जे वेगवेगळे बॅक्टेरियल इन्फेक्शन असतात त्यावर आपल्याला जर उपचार करायचे असतील शेळ्यांना तर त्यात देखील हे आपण औषध Enrotas BH वापरू शकतो. इवन आपल्या शेळ्यांना जे RTI infection असतं किंवा UTI infection असतं, RTI म्हणजे रेस्पिरेटरी ट्रॅकिंग इन्फेक्शन, जे श्वसन नलिकेचे किंवा श्वसन मार्गाचे जे इन्फेक्शन असतात, जे की सर्दी, खोकला, ताप वगैरे ह्या पद्धतीने जे आजार होतात त्यावर आपण चांगल्या पद्धतीने उपचार करू शकतो एन्रोफ्लोक्सेसिन देऊन आणि त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात. आपल्याला शेळ्यांना डोस जे द्यायचे ते आपल्याला 3 ते 5 दिवस हे रेग्युलर आपल्याला औषध द्यायचं आहे. 3 ते 5 दिवस आपण औषध दिल्यानंतर याचे रिझल्ट्स मिळतात. शेळ्यांना सर्दी, खोकला असेल, ताप असेल तर ते एकदम आपल्या शेळ्या फ्रेश होतात, ते सगळे आजार त्यांचे चांगल्या पद्धतीने आपल्याला रिकव्हरी मिळते. दुसरा याचा बेनिफिट जो आहे तो UTI इन्फेक्शनमध्ये म्हणजे युरिनरी ट्रॅकिंग इन्फेक्शन, म्हणजे जे मूत्रमार्गाचे जे इन्फेक्शन असतात शेळ्यांना इवन ते किडनीमध्ये इन्फेक्शन असेल, ब्लॅडरमध्ये इन्फेक्शन असेल, मूत्रमार्गामध्ये इन्फेक्शन असेल तरी देखील त्याच्यावर हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं हे औषध. ते इन्फेक्शन देखील आपल्याला याच्यातून रिकवर होतात, ते इन्फेक्शन क्लिअर होऊन जातात शेळ्यांचे. त्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन असो, आपलं सर्दी खोकल्याचं इन्फेक्शन जे आपल्याला असतं किंवा वेगवेगळे जे बाकी इन्फेक्शन मायकोप्लाझ्माचे असतील, सगळ्या प्रकारच्या इन्फेक्शन्सवर हे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देणारं Enrotas BH हे औषध आहे. हे प्रत्येक शेळी पालकाने आपल्या फार्मवर हे ठेवलंच पाहिजे औषध. आपल्याला सर्दी खोकल्यामध्येही कामाला येईल किंवा इतर जे इन्फेक्शन असतात त्यातही कामाला येते हे औषध. इवन आपल्या शेळ्यांना जे आपण ओरल अँटीबायोटिक वेगवेगळ्या आजारांमध्ये देतो, इवन दगडी असेल शेळ्यांना जे मस्टायटिस म्हणतो किंवा मॅट्रायटिस किंवा शेळ्यांना जे वेगवेगळ्या ज्या वेळेला शेळ्यांना काही लागलेलं असेल, सूज असेल, तर या गोष्टींना ज्या वेळेला आपल्याला इन्फेक्शन होत असतं किंवा जखम झाल्यावर इन्फेक्शन होत असतं तर आपल्याला वेळेत जर इंजेक्शन्स आपल्याला देता नाही आलं एनरोफ्लोक्सेसिनचं तर आपण हे औषध देऊ शकतो, जेणेकरून त्यांचं बॅक्टेरियल इन्फेक्शन जे आहे ते त्यांतलं बॅक्टेरियल इन्फेक्शन क्लिअर होऊन जाईल. शेळ्यांना कुठे सूज असेल <clears throat> किंवा दुखत असेल तर ह्या औषधाने त्या गोष्टींसाठी चांगल्या प्रकारे शेळ्यांना आराम मिळतो. त्यामुळे हे औषध आपण सर्वांनी आपल्या फार्मवर ठेवा. एकदा तुम्ही या औषधाचे रिझल्ट्स घ्या, तुम्हाला नक्की याचे रिझल्ट्स चांगले मिळतील. फक्त एक लक्षात ठेवा, आपण हे गाभण शेळ्यांनाही देऊ शकतो औषध, लहान करडांनाही देऊ शकतो, याचे काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपण देताना ज्याचा जो डोस आहे 10 kgला 1 mlचा डोस आहे, तो डोस लक्षात ठेवा. शेळ्यांच्या वजनाप्रमाणे, करडांच्या वजनाप्रमाणेच त्यांना ही औषधं द्या. याचे रिझल्ट तुम्हाला नक्कीच चांगले मिळतील. प्रशिक्षणादरम्यान आपण या सगळ्या औषधांवर डिटेलमध्ये सांगतच असतो मित्रांनो. आता व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे याच्यामध्ये मायकोप्लाझ्मा काय, ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया कोणते, ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया कोणते, या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणं शक्य होत नाही. ज्यावेळेला आपली प्रशिक्षण कार्यशाळा असते त्यामध्ये आपण या सर्व गोष्टींवर डिटेल चर्चा करत असतो. त्यामुळे तुम्ही हे औषध जे Enrotas BH आहे हे औषध खूप वेगवेगळ्या आजारांवर आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणारं औषध आहे. याने फक्त आपल्याला सर्दी खोकलाच रिकवर होत नाही, तर अनेक पद्धतीने आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. हे औषध तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. तुमच्या शेळ्यांचा सर्दी खोकला ताप असेल यावर खूप चांगले रिझल्ट येतील आणि तुम्हाला याचे रिझल्ट आल्यानंतर तुम्ही आम्हाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.